साध्या भोळ्या आदिवासींना भडकवून आपला स्वार्थ सिद्ध करणाऱ्या शहरी नक्षलवाद्यांची आता खैर नाही. महाराष्ट्र सरकारने नुकतंच महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा अधिनियम 2024 सादर केला आहे. शहरी नक्षलवादावर कठोर कारवाई करणं हा यामागील उद्देश आहे. हा कायदा नेमका काय आहे, हे या मालिकेतून आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राचे गृहमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना या कायद्याची नेमकी काय गरज भासली, हे ह्या पहिल्या भागात जाणून घेऊया. नक्षलवाद म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर हातात बंदूक घेऊन फिरणारे तरुण येतात. त्यांच्या हक्काचं जल, जमीन आणि जंगल हिसकावलं जाणार अशी खोटी भीती दाखवून त्यांना मुख्य प्रवाहापासून तोडलं जातं. त्यांच्या अल्पशिक्षण आणि बेरोजगारीचा फायदा घेत लोकशाही, न्यायव्यवस्था आणि सामाजिक सौहार्द या गोष्टींबद्दल त्यांच्या मनात विष पेरलं जातं. देश, समाज आणि सरकार विरोधात त्यांची माथी भडकवली जातात.
अवकाना लोक पोलीस तो पुंडिस पुंडिसी ओसी अवकाना तो पक्का सामिल आतद मंता.
नक्षलवादी हल्ल्यांवर कारवाया होतात तेव्हा दिशाभूल झालेले हे तरुण पोलीस आणि लष्कराच्या जाळ्यात अडकतात, खटले भरतात आणि त्यांना शिक्षाही होते. पण पडद्यामागून विष पेरणारे सूत्रधार अशा कारवाईंपासून नेहमीच सुटतात. हे म्हणजे एखाद्या हत्येसाठी बंदूक चालवणाऱ्याऐवजी बंदुकीला गजाआड टाकणं झालं. हे का घडतं? तर अशा तरुणांची माथी भडकवणारे हे शहरी नक्षलवादी त्यांसोबत गावात किंवा जंगलात राहत नसतात. ते प्रत्यक्ष कारवाईतही सहभागी नसतात. तरुणांकडून अशी कृत्ये करून घेणारे हे पांढरपेशे शहरांमध्ये लपून असतात. ते लपून असतात कॉलेजमधल्या प्रोफेसरात, साहित्य, पत्रकारिता किंवा कला विश्वातले पुरस्कार स्वीकारणाऱ्या कलावंतात, माध्यमातून झळकणाऱ्या लोकात, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मीटिंग्स घेणाऱ्यामध्येही ते लपून असतात, तर समाजात आदराचं स्थान असलेल्यातही. हे लोक विघटनकारी ताकदींकडून नक्षली कारवायांसाठी शस्त्र, पैसा आणि संसाधने जमा करत असतात. मग कायद्याच्या कचाट्यात हे सापडत का नाहीत? दहशतवादी शक्तींना नेस्तनाबूत करण्यासाठी आपल्या न्यायव्यवस्थेत कठोर कायदे नाहीतच का? होय, आहेत, पण त्यांच्या काही मर्यादा आहेत. बंदूक चालवणारा आणि बंदुकीचंच उदाहरण घेऊयात, तर अशा कारवायांमध्ये दोन प्रकारचे लोक असतात. एक म्हणजे दिशाभूल झालेला तरुण, जो अशा कारवायांमध्ये प्रत्यक्ष सहभागी असतो, तर दुसरा म्हणजे या सगळ्यांचं प्लॅनिंग करणारा, याचा मास्टर माइंड किंवा थिंक टँक. हे लोक अशा घटनांचं नियोजन करतात.
आपल्या कायद्यात शिक्षा गुन्हा करण्याची असते, गुन्ह्याबद्दल विचार करण्यासाठी नाही. त्यामुळेच तपास यंत्रणा या लोकांना कोर्टात खेचून नेतातही, पण कायद्यातल्या काही उणीवांचा फायदा घेत हे लोक सुटतात, जामिनावर बाहेर पडतात, त्यांना ताब्यात घेता येत नाही, कारण अशा गुन्ह्यांचे काही ठोस पुरावे नसतात. अशा प्रकारच्या कारवायांशी या लोकांचा थेट संबंध जोडायचा असेल तर अटक होण्यापूर्वी पुरेसे पुरावे गोळा करणं आवश्यक आहे. यानंतरच त्यांना ताब्यात घेता येतं. म्हणजे तपास यंत्रणांसाठी हा आधी अंड का आधी कोंबडी असा खेळ होऊन जातो. पुरावे गोळा करण्यासाठी यांना अटक करायची का अटक करण्यासाठी पुरावे गोळा करायचे? अभ्यासाअंती असं दिसून आलंय की कायद्यातल्या अशाच उणीवांचा फायदा घेत हे लोक अनेक नक्षलवादी कारवाया घडवून आणतात आणि काही धोका दिसला तर टीमच्या म्होरक्याला संपवतातही आणि पुराव्यांअभावी कायद्याच्या कचाट्यातून सहजपणे निसटतात. म्हणून या सर्व कारणांसाठी एका विशेष कायद्याची गरज होती, ज्याद्वारे प्रत्यक्ष कारवाई करताना येणाऱ्या अडचणींवर मात करता येईल. याच शहरी नक्षलवादाचा सामना करण्यासाठी महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र विशेष सार्वजनिक संरक्षण अधिनियम 2024 आणण्यात आलाय, जो मकोकाप्रमाणेच नक्षली कारवायांवर गांभीर्याने लगाम कसेल.
मैं भी छोटा से सोच रहा था, मैं इधर जाता हूँ, ऐसा लड़ाई करने के लिए जाता हूँ करके मैं।
हा कायदा नक्षलवादाच्या फोफावलेल्या झाडाच्या फुलापानांवर नाही, तर थेट मुळावर घाव घालेल आणि महाराष्ट्राला लागलेली ही कीड मुळापासून उखडून फेकेल. आता या कायद्यात वेगळं असं काय आहे? तर अशा प्रकारच्या खटल्यांसाठी वेगळे बेंच असेल, फास्ट ट्रॅकसारखी या खटल्यांची सुनावणी होईल, पुरावे गोळा करण्याकरिता संशयितांच्या निगराणीसाठी प्रशासनाला विशेष अधिकार देण्यात आले आहेत. तरतुदी अजून अनेक आहेत, पण त्यांची यादी देण्याऐवजी अधोरेखित करण्यासारखं काय, तर महाराष्ट्राचं गृह खातं आता माओवादींच्या मुसक्या आवळण्यासाठी सज्ज आहे. ह्या कायद्यामुळे आता बंदुकीला जेलमध्ये टाकण्याऐवजी बंदूक चालवणाऱ्या हातांनाच बेड्या ठोकता येतील.
सरकारी स्कूल उड़ारा, पद्दी पोला मंतारा। बाता पिसोल मनवारा, बेद्राम पिसोल मनवारा।
मग त्या बंदुकीचं, अर्थात त्या गरीब तरुणांचं काय? तर शिक्षणाचा अभाव आणि बेरोजगारीमुळे त्यांची दिशाभूल झाली आहे. त्यांना जल, जंगल आणि जमीन हिसकावून घेतल्याची भीती घातलेली असते. यातूनच ते नक्षलवादी म्हणून घडतात.
देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली या तरुणांना आपलं गृह खातं सामाजिक न्याय, शिक्षण आणि रोजगाराच्या विशेष संधी उपलब्ध करून देत आहे. यामुळे दिशाभूल झालेले हे तरुण नक्षलवादाच्या जंजाळातून हळूहळू बाहेर पडतील आणि मुख्य प्रवाहात येतील. मात्र याविषयी पुढच्या भागात बोलूया. तोपर्यंत ही माहिती इतरांनाही कळावी असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ सामाजिक जीवनात जागरूक असलेल्या लोकांना किंवा ज्यांना जागं होण्याची गरज आहे अशा लोकांपर्यंत अवश्य पोचवा. धन्यवाद.